एक मोठी बातमी अमरावतीमधून समोर येते. अमरावतीमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये गोंधळ झालेला आहे. काँग्रेस आमदार Yashomati Thakur आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं.
पूर्ण आढावा घेणार आहे आणि तो आढावा तुम्हाला मला द्यावाच लागणार.
पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या बैठकीत गोंधळ झालेला आहे.
असं नाही चालत, एवढी पार्टी पार्शालिटी करून चालणार नाही दादा.
अमरावतीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक ही आयोजित करण्यात आलेली होती आणि याच बैठकीत गोंधळ झाल्याचं बघायला मिळालं.
वारंवार अपमान करताय. असं कसं? मी आमदार आहे ना की नाही आहे की चपराशी आहे मी?
तुमच्या सरकारमध्ये वारंवार माझा अपमान होतोय अशी खंत Yashomati Thakur यांनी बोलून दाखवली आहे.
तिवसा विधानसभा मतदारसंघाची मी आमदार आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे पूर्ण आढावा घेणार आहे आणि तो आढावा तुम्हाला मला द्यावाच लागणार. असं नाही चालत, एवढी पार्टी पार्शालिटी करून चालणार नाही दादा. तुम्ही माझा अपमान करताय, वारंवार अपमान करताय. असं कसं? मी आमदार आहे ना की नाही आहे की चपराशी आहे मी? तिवसा विधानसभा मतदारसंघाची मी आमदार आहे.
सर्व माहिती.
आज जिल्हाधिकाऱ्यांकडे पूर्ण आढावा घेणार आहे आणि तो आढावा तुम्हाला मला द्यावाच लागणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.